नमस्कार माझे बंधू भगिनी, माझे वडीलधारी आणि सर्व सर्वांना नवरात्रीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज हा व्हिडिओ एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या ह्यासाठी आपण ब- बनवत आहोत आणि सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण हे गांभीर्याने घ्याल ही पूर्ण मला विश्वास आहे. आज माझ्या चंदगड गडहिंग्लज आजरा मतदारसंघातील आपले बंधू भगिनींना ही कळकळीची विनंती आहे की आज सध्या आपल्या शेजारी जिल्ह्याच्या संपूर्ण महाराष्ट्रात शेजारचा जिल्हा सोलापूर, लातूर आणि संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे जनजीवन उद्ध्वस्त झाले आहे. लाखो कुटुंब संकटात सापडले आहेत. त्यांच्या डोळ्यात भीती आहे, हातात उप उपजीविकेची चिंता आहे, पोटात अन्नाचा घासही नाही. आज माझे लहान लहान विद्यार्थी शाळेपासून वंचित आहे, दप्तरपासून वंचित आहे, लहान बाळ दुधापासून वंचित आहे, अशी मानसिकता निर्माण झालेली आहे. आणि काही वर्षापूर्वी आपणही अशा महाप्रलयाचा सामना केला होता. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र आपल्या मदतीचा हात दिला होता आणि आपण विसरू शकत नाही. आज आपली वेळ आहे आपल्या पूरग्रस्त बांधवांच्या मदतीसाठी धावून जाण्याची, त्यांच्या अश्रू पुसण्याची व त्यांच्या कुठेतरी आपला हातभार लावून त्यांचे दुःख दूर करण्याची आपल्याला खूप गरज आहे. या संकटसमयी त्यांना सर्वाधिक गरज आहे कोरड्या शिद्याची, जेणेकरून पुढील काही दिवस त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाहासाठी कामास येईल. आपल्या मतदारसंघाच्या वतीने मी मदतकार्य हाती घेत आहे. माझी सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या परीने सदळ हाताने आणि आपल्या आपुलकीने यात मदत करावी. आपल्या छोट्याशा योगदानामुळे कुणाच्या पोटाचा अन्नाचा घास मिळेल, कुणाच्या डोळ्याचे अश्रू पुसता येतील आणि कुणाच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक आशा निर्माण होईल, विद्यार्थ्यांना एक दप्तर मिळेल, एक पुस्तक मिळेल, एक वह्या मिळतील आणि लहान बाळांना कुठेतरी एक पोटाचा घास मिळेल. आज पाण्याची पण अशी अवस्था बिकट झाली की पूर्ण विहिरीमध्ये पूरग्रस्तामुळे प्यायचं पाणीसुद्धा नाही. महाराष्ट्र शासन याच्यात गांभीर्यानं ह्या गोष्टी सर्व घेत आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पूर्ण महाराष्ट्र शासनाचे सगळे मंत्रिमंडळ ताकदीने काम करत आहेत. केंद्रातले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून मोठा विकास निधी लाभतोय, तरीसुद्धा हे केंद्रातली मदत, राज्यातली मदत असूनसुद्धा आपल्या भागातला जसं आपल्याकडे असे दिवस आले होते तसेच सगळ्या महाराष्ट्राने आपल्या मदत केली. म्हणून चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपला एक मी जनतेचा सेवक म्हणून, आपला विश्वासू आमदार म्हणून मी पुढाकार घेऊन कांबळ असतील आणि प्रत्येकाला एक विनंती करतो की प्रत्येक घरपती ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी प्रत्येक घरपती एक किलो, ज्यांना असेल तर एक किलो, कमीत कमी एक किलो तेवढं राशन, डाळ असेल, तांदूळ असतील, का गहू असतील, पिठाचं असेल, साखर असेल, गूळ असेल, एवढं आपण.
एका जागी आपल्या आपल्या गावामध्ये आपण साठवून घ्या, नंतर मग एकत्र करून आपण ती मदत आपण देऊ. आणि कमीत कमी हजारो आज ब्लँकेट लागतील, ते ब्लँकेट पण आपण उपलब्ध करून देतो. आणि जे काय शक्य तेवढं आपण सर्व प्रयत्न करतो. याची आपण गंभीर दखल घेऊन कुठलंही राजकारण न करता आपण एक सर्व समाज बांधव म्हणून आपल्या समाजाच्या हितासाठी म्हणून आपण हे काम करतो. याला आपण सर्वांनी मनापासून सर्व मदत करावी आशा व्यक्त करतो आणि करणार याच्यामध्ये मला कुठलीही शंका नाही आणि विश्वास आहे. आणि आपल्याला आपण कामाला लागूया. उशिरा तुम्हाला मला हे सांगायला लागते म्हणून दीर्घित करतो. ही मदत आत्ता व्हिडिओ पोचता पोचता सगळ्यांनी मदत करावी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्द विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.